नेक्झात एंटरटेनमेंट आणि शिवम आर क्रिएशनच्या माध्यमातून मुंबईतील सहारा हॉटेलमध्ये नुकताच शक्तिमान भारत अवॉर्ड दोन हजार पंचवीस सन्मान सोहळा पार पडला. या निमित्ताने मुंबईसह देशभरातील कला, साहित्य, क्रीडा, राजकारण, समाजकारण, उद्योग आदी क्षेत्रात उंच भरारी घेणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. बॉलिवूडचे प्रसिद्ध खलनायक अभिनेते शक्ती कपूर यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार वितरण करण्यात आला. डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक तसेच नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांचाही शक्तिमान भारत अवॉर्ड दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मान करण्यात आला. बॉलिवूडमधील खलनायक अभिनेते शक्ती कपूर यांच्याच हस्ते पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आला. त्याचबरोबर खर्डीकर यांचे निकटवर्तीय ॲडव्होकेट गणेश मुकणे यांनाही शक्तिमान भारत अवॉर्ड दोन हजार पंचवीसनं गौरवण्यात आला. डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या शुभहस्ते अन्य उपस्थितांना देखील पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. खर्डीकर क्लासेस हे नाव विद्यार्थ्यांच्या मनात विश्वास आणि गुणवत्तेची ग्वाही बनलं आहे. डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या शिक्षण क्षेत्रातील अविरत कार्यामुळे शंभरहून अधिक सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थांनी त्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवलं आहे. डॉक्टर खर्डीकर यांनी या पुरस्कारास सन्मान दर्शवताना आयोजक नेविल कावराना आणि शिवांगी परमार यांचे आभार मानले. शिक्षण हा यशाकडे नेणारा महामार्ग आहे आणि मी त्या मार्गावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारा एक छोटा मार्गदर्शक आहे. तसंच खर्डीकर क्लासेस शैक्षणिक क्षेत्रात अशीच उल्लेखनीय कार्य करत राहतील, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमात बिहार राज्यातील खासदार राजेश रांजन उर्फ पप्पू यादव, अनेक रील स्टार तसेच कलाकार उपस्थित होते. खासदार पप्पू यादव आणि डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्यात असलेले जिव्हाळ्याचे संबंध उपस्थितांना पाहायला मिळाले. शिक्षण क्षेत्रातील कामगिरीबद्दल खासदार पप्पू यादव तसेच अभिनेते शक्ती कपूर यांनी खर्डीकर यांचे अभिनंदन करीत खर्डीकर क्लासेसचंही कौतुक करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खर्डीकर क्लासेस हा फक्त क्लास नसून एक ब्रँड आहे, असंही यावेळी शक्ती कपूर म्हणाले.